vachan sanskriti वाढावी म्हणून प्रियंका चौधरींकडून 5000हून अधिक पुस्तकांचं वाटप. वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी आणि ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्याच्या उद्देशाने library girl म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Priyanka Chaudhari यांनी 5000 पुस्तकांचे मोफत वाटप pune शहर आणि उपनगरात केले. या उपक्रमाअंतर्गत विविध प्रकारची पुस्तके, कथा, विज्ञान, आत्मविकास, शालेय अभ्यास आणि बालसाहित्य वाचकांच्या हातात मोफत पोहोचवण्यात आले. जन्मदिनाचा वायपट खर्च न करता समाजहितासाठी प्रियांका यांनी हा उपक्रम राबवला. यामध्ये प्रामुख्याने स्थानिक सामाजिक संस्था, शाळा आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आले, जेणेकरून ज्ञानाची सर्वांना समान संधी मिळावी हाच मूळ उद्देश होता. नागरिक, विद्यार्थी, शिक्षक आणि वाचनप्रेमी यांचा यात सहभाग मोठ्या प्रमाणात होता. Priyanka Chaudhari म्हणाल्या की, वाढदिवस साजरा करताना तो समाजासाठी उपयुक्त ठरावा हीच माझी भावना आहे. प्रत्येकाच्या हातात पुस्तक पोहोचवणे हे माझं ध्येय आहे. सध्याच्या काळात वाचन संस्कृती कमी होताना पाहायला मिळत आहे. त्या वाचन संस्कृतीला नवसंजीवनी देण्यासाठी माझ्यातर्फे हा खारीचा वाटा उचलला आहे, अशा शब्दात library girl Priyanka Chaudhari यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. भविष्यकाळात हजारांचा आकडा हा लाखात नेण्याचा त्यांचा मानस आहे. समाजातील प्रेरणादायी बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.